नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारताचा प्राचीन इतिहास. प्राचीन इतिहास म्हटलं की जास्त क्वेश्चन्स नाही आहेत याचे आणि आपल्याला कंबाईनला नाही विचारले जात याचे क्वेश्चन्स. विचारला तर एखाद क्वेश्चन चुकून आला तर आला, नाही तर ही राज्यसेवा पूर्वकरिता आहेत आणि याचे अडतीस क्वेश्चन आहे. आपण एका वेळेस बघून घेऊया. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. सर्वात पहिला क्वेश्चन, महाराष्ट्रातील चालुक्य राजवटीविषयी माहिती. चालुक्य राजवटीविषयी माहिती या प्रवाशाने लिहिली आहे. कोणी? ह्युएनसंग. दोन, मालविकाग्निमित्र या प्राचीन नाटकात कोणत्या दोन राजघराण्याचा वैवाहिक संबंधावर प्रकाश पडतो? राज्यसेवा पूर्वपरीक्षा तेवीसला विचारला आहे. शुंग आणि विदर्भ यज्ञसेन घराणे बरोबर उत्तर आहे. वैदिक काळात व्यापारात विनिमयाचे माध्यम काय होते? विनिमयाचे माध्यम काय होते? निष्क, कृष्णाल, गण आणि श्रेणी हे त्याचे अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, प्राचीन काळी पुढीलपैकी कोणती नदी सुरसरिता आणि त्रिपथगामिनी म्हणून ओळखली जात असे? राज्यसेवा मुख्य जानेवारी तेवीसला हा प्रश्न विचारलेला आहे. गोदावरी त्याचे बरोबर उत्तर आहे. गोदावरी त्याचे बरोबर उत्तर आहे. राजस्थानमध्ये मध्याश्म युगाची संस्कृती असणारे मोठे ठिकाण कोणते आहे? बागोर. राजस्थान म्हटलं की ब ब येणार, बागोर. तर जोड्या जुडवामध्ये बघूया. काशी काशवी काशीचा राजा अश्वसेन, कोसलचा राजा प्रसेनजित, मगधचा राजा बिंबिसार, वत्सचा राजा उदयन. प्रश्न क्रमांक सात, अशोकाचे प्रस्तरलेख व ते जेथे सापडले आहेत त्या स्थळांच्या जोड्या लावा. कालसी कालसी प्रस्तरलेख आणि त्याचं स्थळ कुठे आहे? देहरादून. मनसेराला हजारा जिल्हा पाकिस्तान, मनसेरा. धौली ओरिसा ओडिशा. शहबाजगडी पाकिस शहाबाजगडी काय आहे? पाकिस्तानातील पेशावर. प्रश्न क्रमांक आठवा, इसवी सन पंच्याहत्तरमध्ये यांनी भारतातील निर्यातीचा संदर्भ असलेला नॅचरल हिस्ट्री हा ग्रंथ लिहिला. कोणी? प्लिनी. प्लिनी यांनी निर्यातीचा संदर्भ असलेला नॅचरल हिस्ट्री ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक नऊ, जोड्या जुडवा. परीक्षित कोण आहे? अथर्ववेदातील प्रशस्ती काव्याचा नायक. जनमेजय कोण आहे? पृथ्वी प्रदि प्रदक्षिणेचे श्रेय दिले जाते जनमेजय. आणि प्रहरण जयवाली प्रसिद्ध तत्वज्ञ. जनक याज्ञवल्क्याचे संरक्षण. आता जोड्या जुडव्या यामध्ये तीन तीन आपण चार जोड्या जुडवा बघितल्या आहे, सॉरी तीन जोड्या जुडवा बघितल्या आहेत. त्यापैकी जोड्यामध्ये सरळ सरळच त्यांचे एक दोन तीन चार अशा पद्धतीचे त्यांनी उत्तर दिलेले आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा की प्राचीन इतिहास आला की हे त्याची ट्रिक म्हणून समजा किंवा त्याचं अचूक उत्तर आपल्याला जर आपल्याला ना काहीच नाही कळलं तर आपण अशा पद्धतीने सुद्धा जाऊ शकतो.
पुढील राज्य काय होती? ए माड माडवा, बी अर्जुनियान, सी योधेय, डी मुद मद्रक, ई अभीर, एफ प्र प्रर्जुन प्रर्जुन आणि सनकानिक, एच काक आणि खरपारिक. तर कशाची राज्य होती? समुद्रगुप्ताला शरण गेलेली टोळींची राज्य होती ही. प्रश्न क्रमांक अकरा, मौर्यपूर्व काळात भारत म्हणून काय ओळखला जाईल? राज्यसेवा पूर्व दोन हजार एकवीसला विचारलेला the queen of the eastern seas म्हणून मौर्यपूर्व काळात भारत ओळखला जायचा. क्वेश्चन क्रमांक बारा, खालीलपैकी कोणत्या विद्वान स्त्रिया ऋग्वेद काळाशी संबंधित होत्या? कोणत्या स्त्रिया? विश्व वरीलपैकी सर्व याचं उत्तर आहे. आणि विश्ववारा, अपाला, लोपामुद्रा आणि घोषा या विद्वान स्त्रिया होत्या, ऋग्वेद काळाशी संबंधित होत्या. प्रश्न क्रमांक तेरा, राष्ट्रकूट राजघराणी आणि त्यांचे राज्य आहेत. राष्ट्रकूटचा राजा कोण आहे? दंतीदुर्ग. चोळ विजयालय, पाल गोपाल, पाल आणि गोपाल, परमार उपेंद्र, परमार उपेंद्र. प्रश्न क्रमांक चौदा, पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? राज्यसेवा पूर्व दोन हजार अठराला विचारलेला हा प्रश्न आहे आणि याचं अचूक उत्तर आहे कुसु कुमारगुप्त. गुप्त राजाने, गुप्त राजा म्हटलं की कुमारगुप्त, महेंद्रादित्य. जोड्या लावा. तक्षण, भागदूक, द क्षत्तरी, विधाता. तर याचं अचूक उत्तर आहे एक दोन तीन चार. मी म्हटलं होतं ना की तक्षण हा सुतार होता, भागदूक हा कर वसूल करणारा होता, क्षत्तरी राजा खाजगी कारभारी आणि विधाता पुरुष आणि स्त्रिया भाग घेत असे का कायदेमंडळ. अशा पद्धतीचे एक दोन तीन चार असे उत्तर आहे त्याचे. त्याच्यामुळे हे प्राचीन काळासाठी अशा पद्धतीची तुम्ही ट्रिक लक्षात ठेवू शकता. खालील विधानांचा विचार करा व उत्तराचा योग्य पर्याय निवडा. महाराष्ट्रातील जोर्वे, नेवासा, the Daimabad, Chandoli, Songaon, Imangaon, Prakashi, Nashik इत्यादी ठिकाणी ताम्रपाषाण युगीन संस्कृतीचे अवशेष मिळाले आहेत. ब राजस्थानमध्ये आहार व गिलुंड, मध्य प्रदेशातील माळवा, कायथा, एरन इत्यादी ठिकाणी ताम्रपाषाण युगीन संस्कृतीचे अवशेष मिळाले आहे. पर्यायी उत्तरे. दोन्ही विधाने बरोबर आहेत की चूक आहे हे आपल्याला उत्तर उत्तराचा योग्य पर्याय निवडायचा आहे. तर काय आहे? दोन्ही विधाने बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक सतरा, दक दश दाशराज्ञ युद्ध पुढीलपैकी कोणात घडले होते? राज्यसेवा पूर्व दोन हजार अठराला विचारलेला हा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे विश्वमित्र व भारत जमात. दाशराज्ञ युद्ध विश्वमित्र व भारत जमात इथे घडले होते. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणत्या शिलालेखात सम्राट अशोकाच्या धम्माची माहिती आहे? राज्यसेवा पूर्व दोन हजार अठराला हा अठराला हा विचारलेला प्रश्न आहे आणि याचं अचूक उत्तर आहे छोटे शिलालेख. छोटे शिलालेख सम्राट अशोकाच्या धम्माची माहिती आहे. कुठे माहिती आहे? छोटे शिलालेख. चंद्रगुप्त मौर्याच्या राज्याचे चार प्रांत व त्यांच्या राजधान्या यांच्या जोड्या जुळवा. जोड्या आहेत या. तर याचं उत्तरपथ, उत्तरपथ काय आहे? तक्षशिला. उत्तरपथ आहे तक्षशिला. पश्चिमपथ काय आहे? उज्जैनी. पश्चिमपथ काय? उज्जैनी. आणि पूर्वपथ काय आहे? सुवर्णगिरी. पूर्वपथ काय आहे? सुवर्णगिरी. आणि दक्षिणपथ काय आहे? भाब्रू शिलालेख. प्रश्न क्रमांक वीस, जोड्या जुळवा. याचं अचूक उत्तर आहे चार तीन एक दोन. प्रश्न क्रमांक वीस, हिरण्यकश्यपू बरा एक दोन चार तीन असा आहे. हिरण्यकश्यपू काय आहे? नृसिंहाने याचा वध केला होता हिरण्यकश्यपाचा. बली कोण आहे? विष्णूच्या वामन अवताराचे याचा वध केला होता. नरकासूर कोण आहे? श्रीकृष्णाने याचा वध केला होता. आणि महिषासूर कोण आहे? शिवपत्नी पार्वतीने याचा वध केला होता नरकासुराचा. एकवीस, पुढे दिलेल्या महाजनपदांच्या त्यांच्या आधुनिक नावाशी जोड्या जुळवा. एकवीस जोड्या जुळवायचे आहे. अंग, अंग काय आहे? पूर्व बिहार आहे. मगध काय आहे? दक्षिण बिहार आहे. वज्जी काय आहे? उत्तर बिहार. आणि मल्ला काय आहे? गोरखपूर जिल्हा. ठीक आहे, याचं अचूक उत्तर काय आहे? एक. प्रश्न क्रमांक बावीस, सिंधू संस्कृतीचे शोधकर्ते व त्यांनी शोधलेली नगरे यांच्या जोड्या लावा आहे. यांच्या जोड्या लावायच्या आपल्याला. हडप्पा काय आहे? दयाराम साहनी. मोहेंजोदडो काय आहे? राखलदास बॅनर्जी. आणि चहुंदडो काय आहे? गोपाल मुजुमदार. आणि लोथल काय आहे? रंगनाथ राव. अशा प्रकारे आहेत जोड्या. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणता मृदू दगड सिंधू संस्कृतीतील मृदा बनवण्यासाठी वापरण्यात आला? राज्यसेवा पूर्व दोन हजार सतराला हा प्रश्न विचारलेला आहे आणि याचं अचूक उत्तर आहे स्टीटाईट. स्टीटाईट हा मृदू दगड आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, कोसल, कोसल काय आहे? प्रस प्रसेनजीत. मगध काय? मगधचा राजा बिंबिसार, हे आपल्याला माहितीच आहे. वत्स्य, वत्स्य काय आहे? उदयन. आणि अवंती काय आहे? प्रद्योत. आपला एकच मग मगधचा राजा बिंबिसार हे आपल्याला माहितीच आहे, त्याच्यामुळे याचं अचूक जोडी आपल्याला प्रश्न आन्सर मिळून जातं. एक जरी जोडी माहिती असेल तरी आपल्याला आन्सर मिळून जातं, बाकीचं काही शोधायची आपल्याला गरज पडत नाही. खालीलपैकी पंचवीस क्वेश्चन, प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी कोणत्या बौद्ध काळात सोळा महाजनपदांचा उल्लेख आढळ आढळतो? सोळा महाजनपदांचा उल्लेख कुठे आढळ आढळतो आपल्याला? अंगुत्तर निकाय इथे. प्रश्न क्रमांक सव्वीस, पुढीलपैकी संगम साहित्यातील कवी कोण होते ते ओळखा.
तोलकापियर, अ तोलकापियर, ब वल्लुवर, क इलंगो अडिगल आणि सित्तलाई सित्तनोर. राज्यसेवा दोन हजार सत्ता सतराला हा प्रश्न विचारला आहे. तर आपल्याला संगम साहित्यातील कवी कोण होता, संगम साहित्यातील कवी कोण होता ते ओळखायचं आहे. अ ब क ड म्हणजे हे चारही संगम साहित्यातले कवी आहेत. चारही आपले संगम साहित्यातील कवी आहे. प्रश्न क्रमांक सतवा सत्तावीस. डॅश डॅश मात्र अश्मयुगानंतर लगेचच लोहयुगाची सुरुवात झाली आणि मध्यंतरीच्या काळातील ताम्रयुगाच्या खुणाही सापडत नाही. कशानंतर? अश्मयुगानंतर लोहयुगाची सुरुवात झाली दक्षिण भारतामध्ये. दक्षिण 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 भारतामध्ये मात्र अश्मयुगानंतर. कधी? दक्षिण भारतामध्ये. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. खालील विधाने वाचून उत्तराचा योग्य पर्याय निवडा. राज्यसेवा पूर्व दोन हजार सोळा. प्राचीन काळात भारतीयांनी ग्रीक नाण्यांचे अनुकरण केले कारण. काय कारण आहे? प्राचीन काळात भारतीयांनी ग्रीक नाण्यांचे अनुकरण केले कारण. राज्यसेवा पूर्व दोन हजार सोळाला हा प्रश्न विचारलेला आहे आणि याचं अचूक उत्तर आहे कारण चारही कारणे बरोबर आहेत. भारतीय नाण्यांचे वजन व आकार अनिश्चित असे. ग्रीकांची नाणी आकर्षक होती. ग्रीकांची नाणी निश्चित वजनाची होती. भारतीय नाणी अहत मुद्रा पद्धतीची असत. तर हे याचे चारही कारण बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस. प्रश्न क्रमांक एकोणतीस. ख्रिस्तपूर्व तीनशे तेवीसमध्ये बॅबिलोन येथे अलेक्झांडरचा मृत्यू झाल्याची बातमी आली आणि डॅश आणि यांनी लोकांना परकीय आक्रमणाविरुद्ध भडकवले. कोणी? चंद्रगुप्त आणि चाणक्य यांनी. कोणी? चंद्रगुप्त आणि चाणक्य यांनी. पुढीलपैकी विजोड व्यक्ती ओळखा. विजोड व्यक्ती विचारले आहे. चाणक्य, विष्णुगुप्त, रामगुप्त, कौटिल्य, विष्णू शर्मा आणि पक्षीन स्वामी यापैकी यापैकी विजोड व्यक्ती कोणते आहेत? क आणि ई. क रामगुप्त आणि विष्णू शर्मा यामध्ये येत नाही, कारण चाणक्य, विष्णुगुप्त, कौटिल्य, पक्षी स्वामी हे एकत्रच आहेत. राज्यसेवा पूर्व दोन हजार सोळाला विचारलेला हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एकतीस. सिंधू संस्कृतीतील लोकांनी डॅश पाळलेला होता किंवा नाही याबद्दल शंका आहे. राज्यसेवा पूर्व दोन हजार सोळाला हा प्रश्न विचारलेला आहे आणि कशाची शंका आहे? कुत्रा. कुत्रा त्यांनी कुत्रा पाळला होता का, घोडा पाळला होता का, हत्ती आणि उंट असे ऑप्शन्स दिलेले आहेत. तर काय पाळलेलं काय पाळला होता किंवा नाही याची शंका आहे तर घोडा. याचं उचक उत्तर आहे, अचूक उत्तर आहे घोडा. प्रश्न क्रमांक बत्तीस बत्तीस अगदी सुरुवातीची सांस्कृतिक नाटके यांनी लिहिली. ती ताडपत्रावर लिहिलेली हस्तलिखिते तुकड्यांच्या स्वरूपात खरे तर आहेत व आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती गो गोबीच्या वाळवंटीच्या सीमेवरील तुरफान या ठिकाणी सापडली. प्राचीन भारतातील हा कोणता लेखक आहे? कोण आहे? राज्यसेवा पंचवीसला विचारलेला हा प्रश्न आहे आणि याचं अचूक उत्तर आहे अश्वघोष. अश्वघोष हा लेखक आहे. प्रा भारतातील प्राचीन हा कोणता लेखक कोणता लेखक आहे? अश्वघोष. तेवीस जोड्या जोडवा. जोड्या जुडवा आहे त्याचं हाल. हाल कोण आहे? हाल गाथा सप्तशती. हाल कुठे आहे? गाथा सप्तशती. लिपिक टंक. मी म्हटलं ना की एखाद क्वेश्चन येऊन जाईल, पण बाकीचे सर्व क्वेश्चन राज्यसेवा पुरले पूर्वलाच विचारलेला. सर्वसेन हरिविजय काव्य आणि भास्कराचार्य सिद्धांत शिरोमणी. बरोबर आहे का? आपण एकदा चेक करून घेऊ. सिद्धांत शिरोमणी एक चार दोन तीन एक चार ते दोन एक चार तीन बरोबर आहे भास्कराचार्य. आणि हेमाद्री पंडित कोण आहे? चतुर्वर्ग चिंतामणी. प्रश्न क्रमांक चौतीस, खालीलपैकी कोणती नाटके हर्षवर्धनने लिहिली? राज्यसेवा पूर्व दोन हजार चौदाला हा विचारलेला प्रश्न आहे आणि हर्षवर्धनचा प्रश्न यावेळी सुद्धा रिपीट झालेला आहे. प्रियदर्शिका, रत्नावली, नागानंद यापैकी कोणती नाटके हर्षवर्धनने लिहिली आहेत? प्रश्न क्रमांक चौतीसचं अचूक उत्तर आहे ब आणि क. रत्नावली आणि नागानंद ही दोन नाटके हर्षवर्धनने लिहिली. आता राज्यसेवा दोन हजार चोवीसला सुद्धा हा प्रश्न विचारलेला होता. खालील अ आणि ब विधाने वाचून पर्यायी उत्तरातील योग्य पर्याय निवडा. राज्यसेवा पूर्व दोन हजार चौदा. भारतीय राज्यव्यवस्था सात जातींमध्ये विभागल्याचा उल्लेख मॅगास मॅगास्थॉनिस करतो. मॅगास्थॉनिसचा जात व व्यवसाय यात गोंधळ उडालेला दिसतो. पस्तीसचं अचूक उत्तर आहे पर्यायी उत्तरे अ आणि ब दोन्ही विधाने सत्य असून ब हे अ ची योग्य कारण मीमांसा देते. प्रश्न क्रमांक छत्तीस, गांधार कलाशैली डॅश डॅश कलाशैलीने प्रभावित झालेली होती. कोणत्या प्रभा शैलीने प्रभावित झालेली होती? युनानी आणि रोमन. सदतीसचं क्वेश्चन क्वेश्चन क्रमांक सदतीस, मध्ययुगाच्या सुरुवातीला भारतीय इतिहासात पुढील दोन वैशिष्ट्यपूर्ण प्रवाह दिसून येतात. राज्यसेवा पूर्व दोन हजार तेराला विचारलेला हा प्रश्न आहे आणि याचं अचूक उत्तर आहे अद्वैत वेदांत अशा तत्त्वज्ञानाचा विस्तार आणि चिदंबरम मदुराई अशा मंदिर केंद्रीय नगरांचा विकास. प्रश्न क्रमांक अडतीस, नद्या व त्यांच्या वैदिक नावाच्या योग्य जोड्या लावा. अडतीसचा प्रश्न उत्तर अचूक उत्तर आहे सरस्वती सरस्वती परुष्णी चिनाब आणि असिकनी रावी आणि वितस्तता झेलम. Thank you..